तर नमस्कार मंडळी, तुम्ही म्हणसात मायजो आज नटापटा काढून चाललो खाया. तर मंडळी, आज हा थोडासा देवगडात काम, त्याच्यासाठी जाऊचा देवगडात. तर म्हटलं आज बाजार पण हा, पण बाजारात काय घेऊचा नव्हता. आणि हे कशावरनं भानगड करत होते, तर आज मासे आहेत, ते तू जास्त खाणार की मी जास्त खाणार ह्याच्यावरनं ह्यांची भानगड चालू होती. तो सर मी आपली गाडी स्टार्ट केलं आहे आणि ह्या बघा हनुमंताचा मंदिर वाडातरचा. आणि येऊन पोचलं आहे मी पहिला आधी पोटोबा करू का प्रपंच हॉटेलमध्ये. आणि माझा आवडता मस्तपैकी नाश्ता मागवले कटवडा पुरी. आणि मस्तपैकी त्याच्यावर रेमटावलं आहे कटवडा पुरी आणि चाय. चाय तर ही पिवचीच लागता. त्याच्यानंतर माझी सगळी कामं केलं आहे आणि म्हटलं आज जरा शुक्रवारचा बाजार हा, थंय जरा जाऊन येऊया, फेरफाटो मारूया. लय वर्ष मारलाय नव्हतं फेरफाटो. त्याच्यानंतर फक्त एवढासा तर माझा घेऊचा होता वस्तू, ती घेतली आणि घराकडे इले. तर घराकडे इले तर बापसान केल्या ना मस्तपैकी लाल लाल बांगड्याचा सार आणि फ्राय मासो बांगडो हा खाल्लंय मी आणि झोपलंय. आणि पुन्हा संध्याकाळी मग म्हटलं जरा म्हणून जरा चलूक गेलंय आणि तवसर ह्या भेटला वाटेत या मांजूर, ह्या पण आमच्याकडचाच होता मांजूर. त्याच्यानंतर ह्यो बघा वीरवाडीच मस्त वाटता कशी डोंगराळ भागात आमची वीरवाडी. आणि येऊन पोचले मी खेळू का क्रिकेट सड्यावरती. आणि हे बघा फंटर आताशी येतात. चला तर मग आता जाऊया क्रिकेट खेळू का.